इथे आपल्याला कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे, म्हणून मी इथे थोडंसं तेल घेतले. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही घेऊ शकता. त्यामध्ये जिरे घालायचे आणि जिरे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे आहे. जिऱ्याची फोडणी एकदम छान अशी बसली, परतून झाले की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला अद्रक आणि लसूणचे काप घालायचे आहेत. अद्रक तुम्ही थोडीशी जास्तही घेऊ शकता. त्याबरोबरच त्यामध्ये एखादी मिरची बारीक अशी कट करून घेऊन तेही घाला आणि हे पूर्ण मिश्रण आपण तेलामध्ये परतून घेऊयात. आलं, लसूण आणि हिरवी मिरची तेलामध्ये छान असं खमंग भाजल्या गेली पाहिजे. भाजून घातल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालायचा आहे. पाववाटी कांदा आहे प्रमाणामध्ये, तेही तेलामध्ये परतून घ्या. कांदा परतून झाला की त्यामध्ये तुमच्याकडे जे भाज्या अवेलेबल असतील ते घालायचे आहेत. मी इथे गाजराचे काप घेतलेले आहेत थोडेसे, त्याबरोबरच टोमॅटो आहे. टोमॅटोचं बी वेगळं करून टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि वाटाणे घातलेले आहेत, तेही तेलामध्ये छान परतून घेऊयात. तुमच्याकडं जर शिमला मिरची किंवा अजून दुसरे कोणत्याही भाज्या असतील तर तुमची आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. हळद घालायची आहे थोडीशी आणि त्याबरोबरच अर्धी वाटी भिजत घातलेली मुगाची डाळ त्यामध्ये घालायची आहे. तेही तेलामध्ये एक वेळा छान असं मिसळून घेऊयात. इथे मी लाल तिखट घातलेलं नाही आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं घालू शकता. अर्धी वाटी ओट्स आहेत त्यामध्ये घातलेले आहेत. अर्धी वाटी ओट्स घातल्याच्या नंतर 2 वाट्या पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि तुमच्याकडं जे अवेलेबल असेल गरम मसाला थोडंसं यामध्ये घालायचा. मॅगी मसालासुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. एक वेळा छान असं मिसळून घ्या. मिसळून झालं की गॅसवरती छान असं आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवरती. मुगाची डाळ भिजत घातलेली होती आणि ओट्स लवकरच शिजले जाते खिचडी, त्यासाठी तुम्ही फ्लेम कमी जास्त करून छान असं खिचडी शिजवून घेऊ शकता. कमीत कमी वेळेमध्ये हेल्दी आणि टेस्टी
ओट्सची खिचडी तयार आहे. तुम्ही हे संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकता आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे ते सुद्धा खाऊ शकतात. तुपासोबतही तुम्ही ही खिचडी सर्व करू शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून इतरांना शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.